निखिल भैया माने, आकाश कोरडे गुरेवाडी यांचा लाडका आदत किंग रायफल. हा गट क्रमांक शहात्तर सोडायचा आहे. सुटला सुटला गट क्रमांक शहात्तर सुटला. आदतचा शहात्तर पळतोय. कोण होणार सेमीसाठी पात्र? लढत चालू आहे. आदत आदत मध्ये लढत चालू आहे. पड्याल सुंदर अशी लढत चालू आहे. चिवळा ड्रायव्हर की बालाजी ड्रायव्हर? चिवळा ड्रायव्हरनं बाजी मारली.
गट क्रमांक शहात्तरचा निकाल, शहात्तरचा निकाल आहे. तास क्रमांक पाच मधून धावलेली गाडी बापदेव प्रसन्न नाना कचरे गिरवी या गाडीचा प्रथम क्रमांकाला. विजेत्या बैलगाडी मालकाचं चालकाचं हार्दिक अभिनंदन.
घ्या सत्याहत्तर लावून घ्या. आणि सलग दोन दिवस या मैदानाचं लाईव्ह प्रेक्षेपण केला असं S T C live त्यांचंही आयोजक कमिटीच्या वतीनं मनापासून धन्यवाद आहे, सलग दोन दिवस अखंडितपणे सेवा दिल्याबद्दल.